shimlamirchiची म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी म्हटलं तर कपाळावर आट्या पडतात. ही भाजी बहुतेकांची नावडतीच असते, परंतु जर तुम्ही तीच भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली तर नक्कीच सर्वांना आवडेल. लहान मुले देखील आवडीने खातील. एक चपातीपेक्षा दोन तीन चपात्या जास्तीच्या खातील. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला भरलेली ढोबळी मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी लहान आकाराची shimlamirchi सहा घेतली आहे. ती स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आपल्याला अशा प्रकारे टोकदार सुरी घ्यायची आहे, कारण मिरचीचा देठ काढायला सोपं जाईल. फक्त देठाकडील भाग काढून आतल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत.
यापेक्षाही लहान आकाराची shimlamirchi मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्या भरायला देखील बऱ्या पडतील आणि पटापट भाजल्या जातील.
सर्व मिरच्यांचे देठ इथे काढून झाले आणि सर्व बिया देखील काढून झाल्या आहेत. आता या मिरचीच्या आतमध्ये कोणता मसाला भरायचा आहे ते पाहूया. चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसर घेतला आहे. दोन चमचे काश्मीरी चिली पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, दीड चमचा धना पावडर, अर्धा चमचा आले लसूण पेस्ट, दोन मोठे चमचे वाटलेला मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आगरी मसाला तुमच्याजवळ असला तर टाका,
नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण आगरी मसाल्याने चव खूप छान येते.
अर्ध्या चमच्यापेक्षा कमी गरम मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मसाल्यात शेंगदाण्याचा कूट आहे तो मी भाजून घेतलेला आहे आणि वाटलेल्या मसाल्यामध्ये कांदा खोबरं भाजलेलं आहे, त्यामुळे इथे वेगळा मसाला भाजून घेण्याची आवश्यकता नाही. आता व्यवस्थित मिक्स करून झालेला मसाला प्रत्येक ढोबळी मिरचीमध्ये दाबून दाबून भरूया. इथे सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आपण इथे जेवढा मसाला तयार केला होता तो पूर्ण संपला आहे. आता पॅन गरम झाल्यावर पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा राई टाकूया. राई तडतडल्यानंतर shimlamirchi तेलामध्ये सोडूया. आपल्याला पाच मिनिटे मंद आचेवर झाकण ठेवून shimlamirchi भाजून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली पलटी करून भाजून घ्यायची आहे.
अशा प्रकारे ढोबळी मिरची सर्व बाजू व्यवस्थित भाजल्यावर दोन चमच्यांच्या साहाय्याने आपल्याला मिरची उलटी करून मसाल्याच्या बाजूने भाजून घ्यायची आहे. नंतर एका दोन मिनिटभर मिरचीला उभी करून खालच्या बाजूने भाजायची आहे. अशा प्रकारे shimlamirchi बघू शकता सर्व बाजूने मस्त भाजली आहे. दिसायला देखील खूप छान दिसते. तुम्ही ही मिरची चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि तसेच सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.